जय महाराष्ट्र भावांनो, तर आजपासून आपले 21 दिवस रोज व्हिडिओ येणार आहेत, कारण आपण काहीतरी बनवलंय ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण बनवलेलं आहे इन्क्युबेटर, ते पण घरी, आणि त्यामधून कोंबडीचे पिल्ले निघतात का ते आपण बघणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण मशीन तयार केलं आणि त्यावर आपण अशा प्रकारे चिकटपट्टी लावून घेतली आणि त्यामध्ये आपण अशा प्रकारे अंडे ठेवायला सुरुवात केली आणि त्यामध्ये थोडंसं पाणी पण ठेवलं. तुम्हाला काय वाटतंय, आपण घरी बनवलेल्या इन्क्युबेटर मधनं पिल्ले निघतील का ते बघण्यासाठी आपल्याला आताच फॉलो करून घ्या. 21 दिवस 21 व्हिडिओ आपण रोज पोस्ट करणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये अंड्यामध्ये झालेला बदल हेच या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. हे अंडे आपण 14 तारखेला संध्याकाळी 7 वाजता ठेवलेले आणि हा व्हिडिओ आहे 15 तारखेचा. दिवसातून यांना 2 वेळा असं फिरवून ठेवावं लागतंय. एकदाचे पूर्ण अंडे फिरवून झाले. तुम्हाला या अंड्यामध्ये काय दिसतंय का बघा. हे फक्त एका रात्रीमध्ये झालेला बदल आहे. 21 दिवसात अंड्यामध्ये कशा प्रकारे बदल होतोय तो पाहण्यासाठी आताच आपल्याला फॉलो करून घ्या. आपल्याला एकाच दिवशी अंडे जास्त भेटले नसल्यामुळे आपण 14 आणि 15 तारखेला असे 2 दिवस अंडे ठेवलेले आहेत. एवढे अंडे ठेवलेत आपण, आता पिल्ले निघतात का नाही ते बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता उद्या अंड्यामध्ये किती बदल झाला तो बघण्यासाठी फॉलो करून घ्या.